WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
हेरलेत अपघात, एक ठार. सांगलीहून आदमापूर इथं देवदर्शनाला जाणाऱ्या तवेरा गाडीने पाठीमागून जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील पाठीमागे बसलेले साठ वर्षीय महम्मद धोंडीबा खतीब हे जागीच ठार झाले, तर पासष्ट वर्षीय राजाराम दत्तू माने हे जखमी झाले. हा अपघात रविवारी सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान कोल्हापूर सांगली महामार्गावर हेर्ले इथल्या गावभाग फाट्यावरील हृदया हॉस्पिटलसमोर घडला. अपघातातील मयत आणि जखमी हे हेर्ले गावचे रहिवासी होते. हातकणंगले तालुक्यातील हेर्ले इथल्या राजाराम दत्तू माने हे आपल्या हिरो होंडा मोटारसायकल क्रमांक M H zero nine D N बहात्तर सव्वीस वरून कोल्हापूर सांगली महामार्गावरून हेर्ले माळभाग फाट्यावरून हेर्ले गाव बायपास रोडला घरी निघाले होते. दरम्यान सांगलीहून तवेरा क्रमांक एम एच झिरो एट अडुसष्ट पन्नास मधून महिला भाविकांना घेऊन चालक प्रसाद बाळासो पाटील हा आदमापूरला देवदर्शनासाठी निघाला होता. मोटरसायकलस्वार हृदय हॉस्पिटल समोर आले असता पाठीमागून येणाऱ्या तवेरा गाडीने मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. धडक इतकी जोराची होती की मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले महम्मद धोंडीबा खतीब हे आठ ते नऊ फूट उंचावर उडून कारच्या बोनेटवर आपटले आणि कारने त्यांना तसेच फरफटत शंभर फूट पुढे घेऊन गेले. अपघात घडताच कार चालकाने कारसह पलायन केले. घटनास्थळी दाखल झालेल्या शिराज बारगीर, आयुब पेंढारी, अफजल पठाण कार्यकर्त्यांनी या वाहनाचा पाठलाग करत हालोंडी गावच्या हृदयीतील टोलनाक्यावर अडवले. यावेळी चालक प्रमोद पाटील याने टॉमीने कार्यकर्त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. महम्मद खतीब यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने ते जागीच ठार झाले, तर मोटरसायकलस्वार राजाराम माने एक किरकोळ जखमी आहेत. अपघात घडताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच हातकणंगले पोलिसांनी अपघातग्रस्त कारसह चालकाला ताब्यात घेतले असून या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.